नमस्कार, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या घरामध्ये आज साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. तुम्ही बघत असाल, ही आता पाहुण्यांकडची मंडळी आलेली आहेत, म्हणजे मुलाकडची मंडळी कुठली आहेत रे, तर हे आहेत मुक्काम कोंडिवली, तालुका श्रीवर्धन, आणि आम्ही म्हणजेच Ratnagiri जिल्ह्यातील mandangad तालुक्यातील गाव tulshi. आपण पाहताय नवरीचा लुक. आणि सर्वप्रथम कुळदेवतेचं स्मरण करून या ठिकाणी या कार्यक्रमाला आता सुरुवात होईल. प्रथेप्रमाणे सुरुवातीला हे स्मरण करणं खूप गरजेचं आहे. आणि बघतोय आपण खूप सारी मंडळी आता गोळा झालेली आहेत, गावाकडची सगळी मंडळी, त्याचबरोबर नातेवाईक, सगळे सोयरे,
बरोबर आहे ना आता?
मित्रमंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा आता सोहळा पार पडणार आहे.
अचानक जायचं बरोबर.
तालुका दिवेआगर आहे.
गावच्या रीतिरिवाजानुसार दोन्ही गावातील ग्रामस्थ मंडळी ही लग्नाच्या दिवशी असणारे अरेंजमेंट याविषयी चर्चा करतात. कसं यायचं, किती वाजता जायचं, त्यानुसार ती चर्चा होत असते. आणि आपण पाहतोय सर्व विधीला किती या ठिकाणी महत्त्व असते. सुंदर अशी सजावट या ठिकाणी मांडलेली बघायला मिळते. जी angegement रिंग ज्याला म्हणतो त्याची सुद्धा असलेली मांडणी खूपच सुंदर आणि छान आहे. कुळदेवत, ग्रामदैवत या सर्वांचे मानाचे विडे या ठिकाणी मांडलेले असतात. आणि आता नवरी ही साखरपुड्यासाठी आलेली आहे. अशा पद्धतीने अंगठी घालून या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये टाळ्या वाजवून sakharpuda कार्यक्रम आता पार पडलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि मग काय, फोटो सेशनला सुरुवात, सर्वांच्या चेहऱ्यावरचे हास्य. दोन तालुके नव्हे तर दोन जिल्हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज एकत्र आलेले बघायला मिळाले, raigad आणि Ratnagiri.
काय म्हणजे काय पण एका पायावर हे बोलले असं नाही.
sakharpuda झाल्यानंतर या ठिकाणी सर्व उपस्थित ग्रामस्थांच्या नवरा नवरी हे पाया पडत असतात, दर्शन घेत असतात आणि उपस्थित लोक त्यांना आशीर्वाद देत असतात आणि मग मानाचे विडे भेटवण्याचा कार्यक्रम हा चालू होतो. उपस्थित ग्रामस्थांपैकी जे काही वेगवेगळ्या ठिकाणचे प्रमुख पदाधिकारी नातेवाईक असतात यांना तो मान त्या ठिकाणी दिला जातो. आज मौजे tulshi या ठिकाणी रोशनी आणि तेजस यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम नुकताच सर्वांच्या साक्षीने उपस्थितीत पार पडलेला आहे. तरी यातील एक भाग म्हणून या ठिकाणी आता विडे भेटवण्याचा कार्यक्रम आम्ही चालू करतोय. या ठिकाणी पाहुणे मंडळी जे आलेले आहेत त्यांच्यापैकी गणपत साखरे यांनी या ठिकाणी आपला विडा भेट घ्यायचा आहे. गणपत साखरे आमच्या गावचे पुजारी बाबा हे त्यांना विडा भेटवतील. यानंतर विनायक मोकल यांना या ठिकाणी विडा भेटवण्यात येत आहे. आमचे गणेशवाडीतील ग्रामस्थ शरद चाचले या ठिकाणी विडा भेटवतील. यानंतर सुरेश चाचले यांना या ठिकाणी विडा भेटवण्यात येत आहे. दोन्ही चाचले बंधूंची भेट आहे ही. उपस्थित पाहुण्यांमध्ये कृष्णा शिगवण यांनी या ठिकाणी यायचं आहे, आपला विडा भेट घ्यायचा आहे.
या ठिकाणी दोन्ही यजमानांना आपण विडा भेटवतोय. मुलीकडचे यजमानी लक्ष्मण पारधी आणि व मुलाकडचे यजमानी भिकू आगरे यांनी या ठिकाणी यायचं आहे. ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विडा भेटवण्याचा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे. त्याच पद्धतीने आमचा tulshi खालचा विभाग ऐंशी घराचे प्रमुख दिनेश चव्हाण यांना या ठिकाणी विडा भेटवण्यात येत आहे.
दिनेश आहे का?
त्याचबरोबर गावचे पुजारी महादेव करावडे यांना या ठिकाणी विडा भेटवण्यात येत आहे. या ठिकाणी गणेशवाडीचे आमचे उपाध्यक्ष आनंदजी पारधी यांना या ठिकाणी विडा भेटवण्यात येत आहे. त्याचबरोबर वरचेवाडीतील ग्रामस्थ प्रतिनिधी हरचंद्र पाटेकर यांनी या ठिकाणी आपला विडा भेट घ्यायची आहे. त्याचबरोबर फणसवाडीतील ग्रामस्थ प्रतिनिधी या ठिकाणी जनतावांना डाकवे आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी विडा भेट घ्यायची आहे. त्याचबरोबर आमचे श्री गणेश मित्र मंडळ मुंबईचे प्रतिनिधी या ठिकाणी साक्षी विड्याची भेट घ्यायची आहे. नंदू करावडे यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर tulshi गावचे माजी सरपंच रामचंद्र पारधी यांनी या ठिकाणी आपला मान स्वीकारायचा आहे.
त्याचबरोबर आमच्या पारधी भावकीतील एक प्रतिनिधी म्हणून अनंत पारधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी आपला मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी नवरीचे मामा मोडकले या ठिकाणी उपस्थित आहेत, यांनी या ठिकाणी मान स्वीकारायचा आहे. त्याच पद्धतीने आम्हा दोन्ही यजमान्यांना खऱ्या अर्थाने सांभाळून घेण्याचं काम करणारे आमचे वेळाचे ग्रामस्थ जाधव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी आपला मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर आमचे या ठिकाणी जावई या घरचे सगळे उपस्थित आहेत, त्यांना या ठिकाणी मोहन बर्वे यांनी या ठिकाणी आपला मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर रामचंद्र म्हापती यांनी सुद्धा या ठिकाणी मान स्वीकारायचा आहे. या घरचे युवई पांडुरंग बर्जे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी मान स्वीकारायचा आहे. त्यांनी या ठिकाणी विड्याचा मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी धावलवाडीतील प्रतिनिधी आलेले आहेत रमेश पारधी आमचे भावकी यांनी या ठिकाणी विड्याचा मान स्वीकारायचा आहे. एक आमच्या वाडीतील ज्येष्ठ ग्रामस्थ सहदेव करावडे यांनी या ठिकाणी विड्याचा मान स्वीकारायचा आहे. शिगवण यांना या ठिकाणी आम्ही मान देतोय, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. संजय शिगवण.
हो भरते.
या सर्वांचे मी ग्रामस्थ व महिला मंडळ tulshi गणेशवाडीच्या वतीने मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानतो व हा आजचा साखरपुड्याचा कार्यक्रम जेवणानंतर संपेल असं मी या ठिकाणी जाहीर करतो. सगळ्यांनी या ठिकाणी जेवून जायचं आहे. धन्यवाद.
आता सोडून सोडून गेलं तिथं, इथं होतं उभं.
तर हाय मित्रांनो, आज आपण बघत आहोत allrounder कोकण. तर इथे या दोघांचा sakharpuda झालेला आहे. इथे जेवणाचा कार्यक्रम सुरू आहे.